पितृपक्षामधील सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. सर्वपित्री अमावस्येबाबत अनेक कथा मान्यता सांगितल्या जातात. सर्वपित्री अमावस्येबाबत एक वेगळीच भावना सगळ्या जनमानसात आपल्याला पाहायला मिळते. तर पितृपक्षातला सगळ्यात शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या ही विशेष अशी मानली जाते, कारण वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यांमध्ये सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात श्रेष्ठ असून तिला विशेष महत्त्व असतं. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सर्वपित्री अमावस्या कधी आहे ते जाणून घेऊया. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पण विधी केला जातो. आपल्या घरामधले कुटुंबामधले व्यक्ती ज्या तिथीला गेलेले असतात, मृत पावलेले असतात, त्या तिथीला आपण त्यांचं स्मरण करून श्राद्ध तर्पण करतो. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हणतात. पितरांचं पूर्वजांचं स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ स्वयंपाक करून एक ताट पूर्वजांच्या नावानं ठेवलं जातं. कुटुंबामध्ये ज्या व्यक्ती निधन पावलेल्या आहेत त्या व्यक्तींना त्यांच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध करतात. तर मग सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचं श्राद्ध करता येतं किंवा केलं जाऊ शकतं हे बघूया. सगळ्यात आधी सर्वपित्री अमावस्या कधी प्रारंभ होती बघूया. सर्वपित्री अमावस्या यंदा दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे आणि त्याचा अमावस्याचा कधी सुरुवात होतीये, प्रारंभ होतोय मंगळवारी एक तारखेला, म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रात्री नऊ वाजून अडोतीस मिनिटांनी ही सर्वपित्री अमावस्या सुरू होती आणि बुधवारी दोन तारखेला म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी संपते. तर आपल्याकडं सूर्योदयाची तिथी ही मानण्याची प्राचीन पद्धत असल्यामुळं उगवत्या सूर्याची तिथी आपण पकडली जाते. सर्वपित्री अमावस्याला करायचं श्राद्ध हे बुधवारी दोन ऑक्टोबरला आपल्याला करायचं आहे. या दिवशी सूर्यग्रहण आहे आणि यंदाचा पितृपक्ष कालसर्प ग्रहण योगात आलेला आहे. पितृपक्षाच्या सुरुवातीला चंद्रग्रहणसुद्धा लागलं होतं आणि त्याच्या समाप्तीला हे सूर्यग्रहण लागलंय. तर सगळेजण सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचं श्राद्ध करू शकतात ते पाहूया. वर्षभरात पितृपक्षात कुणी आपल्या पूर्वजांच्या नावानं समजा श्राद्ध घालू शकलं नाही किंवा कोणाकोणाला कुटुंबातल्या व्यक्तीच्या निधनाची नक्की तिथी माहीत नसते, आजारपण, बदली, दौरे अशा कारणांमुळं ज्यांचे कुणाचे पूर्वज हे श्राद्ध करू शकत नाहीत वर्षभरात किंवा या पंधरा दिवसात पितृपक्षामध्ये किंवा पंधरवड्यामध्ये आपल्याला समजा त्यांच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध करण्यास काही अडचण आली तर आपण त्यांचं श्राद्ध हे सर्वपित्री अमावस्याला म्हणजेच सगळ्यात शेवटी करतो. बघा, सुतक येतं, विटाळ येतो, किंवा काही ना काही अडचणी आपल्याला पंधरा दिवसात आल्यामुळं एखादी तिथीचं श्राद्ध करणं राहून जातं, तर तुम्ही या शेवटच्या दिवशी सर्वपित्री अमावस्याला जर का श्राद्ध केलं तर ते मान्य केलं जातं. त्याच पद्धतीनं अमावस्या, पौर्णिमा आणि चतुर्थी या तिथीला निधन पावलेल्या पूर्वजांचं श्राद्धसुद्धा सर्वपित्री अमावस्याला करावं असं आपलं शास्त्र सांगतं. यावेळी बघा, गाय, कुत्रा आणि कावळा यांना काकबळी काढून ठेवायचा आहे, म्हणजे नैवेद्य काढाय काढून ठेवायचा आहे. पूर्वजांच्या ऋणातून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्राद्ध तर्पण विधी करण्यात येतो. श्रीकृष्णानं सुद्धा सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असं म्हटलं जातं. आर्यमा याचं स्मरण करून सर्वपित्री अमावस्याला केलेलं श्राद्ध कार्य करावं असं म्हटलं जातं. पितृपक्षात एका व्यक्तीनं श्राद्ध केलं असता ती व्यक्ती सात गोत्रांतील आपल्या संबंधितांचा उद्धार करते असं समजलं जातं. श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्याचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी म्हणजेच तीन पिढ्यांचं पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध हे करू शकतात. म्हणजे आपण आपल्या पाठीमागच्या तीन पिढ्यांचा श्राद्ध विधी हा करू शकतो, त्यांचं स्मरण करू शकतो. त्याच पद्धतीनं या जगात ज्यांना कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला तयार नाही, त्यांच्यासाठी सुद्धा काही व्यक्ती धर्मकार्य जर का करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा दिवस हा योग्य मानला जातो. सर्व पित्री अमावस्याला अगदीच तुम्हाला काहीच करायला जमलं नाही तर दही भाताचा नैवेद्य करून तो आपल्या पितरांना समर्पित आहे असं समजून आपण पत्र्यावर किंवा आपल्या घराच्या छतावर, गॅलरीवर ठेवायचा आहे, जेणेकरून तिथून कावळे तो भक्षण करू शकतात. सर्व पित्री अमावस्याला जेव्हा आपण दही भाताचा नैवेद्य करतो तेव्हा त्या भाताला भात करताना करण्याआधी जो तांदूळ आपण घेतो तो तांदूळ धुवायचा नसतो, त्यामध्ये मीठ घालायचं नसतं. अगदी एक मुठभर तांदूळ घेऊन त्याचा वाटीभर भात होईल इतका तांदूळ आपल्याला शिजवायचा असतो आणि त्यामध्ये आपल्याला नंतर हा तांदूळ आपल्या घरातल्या कोणाला खायला वापरायचा नाही किंवा आपल्या घरामध्ये केलेला भातसुद्धा पितरांसाठी वापरायचा नाही आहे. वेगळा भात हा शिजवून घ्यायचा आहे. केळीच्या पानावर, कागदावर, कशावर किंवा प्लेटवर, पुठ्ठ्यावर तुम्ही हा भात ठेवू शकता. त्यावर तुम्ही थोडंसं दही घालू शकता, साखर घातली तरीसुद्धा काही हरकत नाही. काळे तीळ पितरांना प्रिय आहे, त्यामुळे थोडेसे काळे तीळ असतील घरात अवेलेबल तर तुम्ही त्याच्यावर घालू शकता. आणि हा नैवेद्य दुपारी बारा ते साडेबारा वाजेपर्यंत हा दही भाताचा जो नैवेद्य असतो तो सर्वपित्री अमावस्याला तुम्ही घराच्या छतावर, पत्र्यावर ठेवू शकता. यामुळं तुमच्या हातून समजा कुठल्या पूर्वजांचं श्राद्ध कार्य राहिलं आहे तर हा दही भाताचा तरी नैवेद्य किमान तुमच्या पितरांपर्यंत पोहोचतो आणि त्यांचे आशीर्वाद हे तुमच्यापर्यंत मिळतात, तुमच्यापर्यंत पोहोचतात. तर ही होती सर्वपित्री अमावस्येबद्दलची माहिती. आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.